मंत्र क्रमांक वीस, जगणे समजून घ्या, स्वतःला ओळखा. बघा, एखादी गोष्ट समजून घेतली तरीही अनुभवाशिवाय ते ज्ञान अपुरं राहतं. अनुभव त्याला पूर्णत्व देतो. एखाद्या नदीचं चित्र पाहून वाटेल, पण खरा आनंद तर तिच्या निर्मळ पाण्याच्या स्पर्शात आहे. आपण घरातलं उदाहरण घेऊया का? बघा, आई आपल्याला स्वयंपाक करायला शिकवते, मुलींना तर जास्त वेळा शिकवते, आजकाल मुलांना पण शिकवते, बरोबर? आई छान छान गोष्टी बनवायला शिकवते, पण ते बघून फक्त येईल का आपल्याला? नुसतं बघितल्यावर येईल का? मग कशाने येईल? बरोबर, आपल्याला ते करून पाहावं लागेल ना एकदा. म्हणजे कुठलीही गोष्ट पाहून जमत नाही, आपल्याला तिला अनुभवावं लागतं, अनुभव घ्यावा लागतो. म्हणजे बघा, तुम्हाला जर नृत्य बघितलंय, एखादं गाणं, चित्रपटातलं छानसं गाणं आहे, ते बघितलं आपण टीव्हीवर आणि ते नुसतं बघून आपल्याला नाच करता येईल का त्याच्यावर? मग काय करावं लागेल आपल्याला? स्वतः करावं लागेल की नाही नाच? तसंच आहे, कुठलीही गोष्ट शिकत असताना पहिल्यांदा पाहून होत नाही, नुसतं पाहिल्यानं ती गोष्ट आपल्याला येते असं नाही, तर ती आपल्याला अनुभवातनं शिकावी लागते. बघा, नदीचं चित्र पाहिलं आपण, नदी छानपैकी तिथं निसर्ग आहे, हिरवीगार वनराई आहे, ते बघून कसं वाटतं डोळ्यांना? छान वाटतं. त्यापेक्षा खरोखर नदीच्या किनारी आपण गेलो आणि तिथं हिरवीगार वनराई बघितलं तर अजून छान वाटेल, बरोबर? म्हणजे काय, तर नुसतं पाहून आपल्याला अनुभव आल्याशिवाय आपल्याला तेवढा आनंद मिळत नाही. नुसतं पाहून नाही, कुठलीही गोष्ट असेल जर त्यातून खरा आनंद मिळवायचा असेल तर तो अनुभवातनं घ्यावा लागतो. बघा, आपल्याला आपले माननीय पंतप्रधान सांगतात, जेव्हा संधी मिळेल तेव्हा आपल्या बाहेरच्या विश्वात बुडी मारा आणि नव्या गोष्टी शोधून काढा. नित्य नवनवे अनुभव घेऊन आपल्या जीवनाला समृद्ध करा, त्याला आकार द्या. कधीतरी एक आव्हान म्हणून आरक्षण न करता जनरल डब्यातनं प्रवास करून बघा. बघा, ते सांगतात आपल्याला ऍडव्हेंचर करा. ऍडव्हेंचर म्हणजे काय? धाडस करा, नवनवीन अनुभव घ्या, रिस्क घ्या. रिस्क घ्या म्हणजे काय? मला करायला भीती वाटते म्हणून करायचं नाही का ते? एखाद्याला पोहायला भीती वाटते म्हणून पोहायचं नाही का? मग पोहायचं, बघायचं एकदा, काय होईल फार फार तर थोडा त्रास होईल, आपल्याला वाटेल की आपण बुडतो, पण आपल्याला बाहेर काढणारे असतील तरच पोहू ना आपण. मग आपण काय करायला पाहिजे? जर आपल्याला पोहायला शिकायचंय तर पहिल्यांदा पाण्यात उतरावं लागेल की नाही? म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्याला शिकायचंय तर ती आधी आपल्याला अनुभव घ्यावी लागेल, आपल्याला आधी रिस्क घ्यावी लागेल त्याची. गणित येत नाहीये, मला गणित जमत नाही म्हणून गणित सोडून देऊन चालेल का? का नाही जमत आहे? बरं, छोटे छोटे स्टेप्स पासून सुरुवात करतो मी, मी सोपी सोपी बेरीज करतो, नंतर मी छो-, सोपी सोपी वजाबाकी करतो, नंतर सोपे सोपे गुणाकार, मग अवघड अवघड गुणाकाराकडे जातो, मग सोपे भागाकार करतो. आधी भागाकार अवघड वाटतो मला तर मी भागाकारावर आधी थांबतो आणि मग मी मोठे मोठे भागाकार करून गणिताला आपलंसं करतो, बरोबर? म्हणजे काय, तर आपल्याला रिस्क घ्यायला सांगतात आपले माननीय पंतप्रधान. काय म्हणतात? नवीन नवीन गोष्टी अनुभवून बघा, घ्या हातामध्ये करायला, घाबरू नका. बघा, ते म्हणतात कधीतरी एक आव्हान म्हणून ज-, आरक्षण न करता जनरल डब्यातून प्रवास करा. रेल्वेने गेलाय तुम्ही?
रेल्वेने गेलेला आहे. आपण काय करतो, आधी आरक्षण करतो, रिझर्वेशन करतो की नाही रेल्वेचं? तर कधी तर रिझर्वेशन न करता असं ऍडव्हेंचर म्हणून प्रवास करून बघा, असं ते सांगतात. छान वाटेल तुम्हाला. काय होईल फार तर हाल होतील, बसायला त्रास होईल, पण त्यामुळे लोकांची ओळख होईल. आपण त्यांना रिक्वेस्ट करू, ते आपल्याला थोडीफार जागा देतील, म्हणजे आपल्याला तिथे एक चांगला मित्र मिळून जाईल की नाही. पुढे बघा, नव्या लोकांसोबत खेळा आणि नवे मित्र मिळवा. बघा, जिथे नेहमी खेळायला जाता ते मैदान सोडून अन्यत्र खेळायला जा. मैदान रोज खेळतो तिथं खेळण्यात अर्थ आहे का? नवीन ठिकाणी पण थोडंफार जायला पाहिजे आपण, बरोबर. पुढे बघा, कधीतरी बाहेर पडून पहा की लोकांना जगण्याकरता किती संघर्ष करावा लागतो, त्यांची जिद्द पहा, त्यांचा निग्रह पहा, आपल्या अडचणीशी त्यांची तुलना करून पहा. बघा, आपण घरी किती सेफ असतो, आई वडील आपला किती लाड करतात. आहे का लक्ष सगळ्यांचं, मागच्या मुलांचं? बघा, आपले आई वडील किती कष्ट करतात आपल्यासाठी, आपल्याला एक चांगलं आयुष्य देण्यासाठी, बरोबर की नाही? एक दिवस काय करा, जा आणि जे रस्त्यावर राहतात ना लोक, त्यांचे बघा आयुष्य कसं आहे, त्या मानानं आपलं आयुष्य किती छान आहे हे तुम्हाला त्यावेळी लक्षात येईल की आपल्याला परमेश्वराची कृपा आहे की आपल्याला राहायला छान घर आहे, सुंदर कपडे घालून आपण शाळेत येतो, चांगला डबा घेऊन येतो शाळेमध्ये, शाळेमध्ये चांगला खाऊ मिळतो. दुसऱ्यांचं दुःख बघितल्यावर आपल्याला वाटतं की अरे हा, मी किती सुखी आहे, वाटतं की नाही, माझं बरं आहे की नाही त्या मानानं, असं वाटतं. त्यामुळे एकदा घराबाहेर पडून बघा की लोक किती संकटात आहेत, किती त्रासात जगतात लोक, बरं का. आपल्या प्रयत्नामुळे दुसऱ्याच्या आयुष्यात परिवर्तन येऊ शकले तर त्यातून मिळणारे समाधान आणि आनंद अद्भुत असतो. समाजाकरता काम करणाऱ्या एखाद्या स्वयंसेवी संस्थेबरोबर सेवा कार्याचा अनुभव घ्या. बघा, रस्त्याने जाताना खूप ट्रॅफिक लागलेलं आहे, कधी आलाय अनुभव असा? खूप गाड्या अशा एकमेकांना थांबून एकदम थांबलेले आहेत जागेवर, ही गाडी पुढे जात नाही, ती गाडी पुढे येत नाही. अशा वेळी एखादा तरुण मुलगा किंवा एखादे काका येतात बघा बाहेर आणि पूर्ण ट्रॅफिक क्लिअर करायला मदत करतात. करतात की नाही? का बरं, काय मिळतं त्यांना त्यातून? काय मिळतं बरं त्यातून? काय पैसे मिळणार आहेत त्यांना? पण तो सेवा कार्याचा आनंद असतो, तो घ्या. आपल्याला जर एखादी गोष्ट, लक्ष द्या इकडे सगळे, माझ्याकडे बघायचंय, एखादी गोष्ट जर आपल्याला नसेल जमत, आपल्याला जमत नसेल तर ऍटलिस्ट जे करणार करतात किंवा जे प्रयत्न करतात त्यांना तरी आपण सपोर्ट केला पाहिजे, आपण त्यांना मदत केली पाहिजे, बरोबर ना? रस्त्याने जाताना जर ट्रॅफिक लागलंय आणि ते काका जर आपल्याला ते ट्रॅफिक दूर करण्यासाठी मदत करतायत, कारण पोलीस सगळ्या ठिकाणी पोहोचू शकतात का? नाही. त्यामुळे जर ते मदत करत असतील तर त्यांना आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे का त्यांना म्हणायचं बाजूला सारखा मला जाऊ द्या असं म्हणायला पाहिजे आपण? आपण ट्रॅफिकचे रूल पाळले पाहिजेत. पुढे बघा, एखाद्या स्वयंसेवी संस्थेसोबत सेवा कार्याचा अनुभव घ्या, तुम्हाला छान वाटेल. जे सेवा कार्य करतात की नाही स्वयंसेवी संस्था, आपल्या शाळेत किती संस्था येतात, तुम्हाला आरोग्य तपासणीसाठी येतात, चित्रकले स्पर्धांसाठी येतात, हस्ताक्षर स्पर्धांसाठी येतात ना, त्यांच्याबरोबर कधी तर काम करून पहा असं सांगतात आपल्याला आपले माननीय पंतप्रधान सांगतात. यामुळे आपल्या मनात सेवा आणि करुणा हे भाव जागतील. सेवा म्हणजे लोकांची सेवा करणं, लोकांसाठी वेळ देणं, त्यांच्यासाठी काम करणं, आणि करुणा म्हणजे दयाभाव. मनामध्ये दया असावी. प्रत्येकाच्या मनात जर दया असेल तर आपल्या समाजातले बरेचसे वाईट गोष्टी कमी होतील, बऱ्याचशा वाईट गोष्टी आपल्या कमी होतील. बघा, आपल्या सवयीच्या सुखद सुरक्षित वातावरणातनं बाहेर या. नेहमी करता त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने एखादे काम करून पहा किंवा कधीतरी काही निराळच करून बघा. आपल्या क्षमता नेहमी नवनव्या मार्गांनी वापरा, त्यामुळे तुम्हाला स्वतःला ओळखण्याची संधी मिळेल. बघा, याचा अर्थ काय होतोय, सवयीचं सुरक्षित वातावरण, रोज उठून येणं, शाळेमध्ये येणं, रोज उठून डबा खाणं आणि परत घरी जाऊन झोपणं, यापेक्षा वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आता सुट्टी लागणार आहे सगळ्यांना उन्हाळ्याची, दोन महिन्यानंतर. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काहीतरी काही करू शकता तुम्ही. सुट्टीतलं ग्रंथालय चालवा, ज्यांना लिहायला वाचायला येत नाही त्यांना थोडी मदत करा लिहिण्या वाचण्यामध्ये, करू शकता एवढं. काय काम आहे आपल्याला? घरात बसून टीव्ही पुढे बसण्यापेक्षा आणि मोबाईलवर गेम खेळण्यापेक्षा हे कधीही उत्तम आहे, आहे की नाही? पुढे बघा, आपल्या क्षमता नवनव्या मार्गाने वापरा. एखाद्या मुलाचं अक्षर छान असेल तर तो सु-, सुलेखनाचे वर्ग घेऊ शकतो, दुसऱ्यांना सुंदर हस्ताक्षर कसं काढायचं हे शिकवू शकतो. एखाद्या मुलीचं, अ, चित्रकला छान आहे तर ती चित्रकलेचे वर्ग घेऊ शकते लहान मुलांचे, स्वतःच्या आनंदासाठी. दुसऱ्यांना जर एखाद्या गोष्टीतनं आपल्याला आनंद मिळत असेल तर ती गोष्ट आपण दुसऱ्यांना पण आनंद देण्यासाठी वापरू शकतो की नाही? त्याच गोष्टीचा वापर करून काय पैसे लागणार आहेत आपल्याला? फक्त जो वेळ टीव्ही पुढे मोबाईल पुढे बसायचा तो वेळ इकडे घालवायचा, बरोबर? म्हणजे काय तर सेवाभाव आणि करुणा मनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. अशा कितीतरी गोष्टी असतील ज्या तुम्हाला करायच्या होत्या पण परीक्षेमुळे तो तुम्ही त्या करू शकला नव्हता, त्या करा. एखादे वाद्य, एखादी नवी भाषा किंवा एखादा खेळ शिका. आता परीक्षा आहेत, बरोबर? परीक्षा, वार्षिक परीक्षा आहेत, तुम्हाला वेळ मिळणार आहे का अभ्यासातनं? नाही. मग जो आता जी इच्छा असते मला हे करायचं होतं, मला ते करायचं होतं, ते कधी करू शकता पूर्ण? तुम्ही सुट्टीमध्ये करू शकता. तर सुट्टीमध्ये एक कुठली तरी कला शिकायची. मुली असतील तर मुलींनी त्यांच्या आवडीचं कुठलंही काम करा. मुलींना जर खेळायला आवडत असेल तर एखादा खेळ शिका. मुलींना, अं, मेहंदी काढायला आवडत असेल तर मेहंदीचा कोर्स लावा. त्यानंतर कुकिंग आवडत असेल तर कुकिंगचा कोर्स करा. मुलांना एखादा खेळ खेळायचा असेल किंवा पोहायला शिकायचं असेल तर पोहायला शिकायला जा. कम्प्युटर शिकायचं असेल तर कम्प्युटर शिका. वेगवेगळे कोर्सेस आहेत ते करा छोटे छोटे. तुम्हाला जे आवडतंय ते नवीन काहीतरी सुट्टीमध्ये करा. त्यामुळं काय होईल, तुमचा आत्मविश्वास पण वाढेल आणि वेळही चांगला जाईल. बघा, परीक्षेच्या वेळी तुम्ही शिकण्याकरता जगत होता, आता जगण्याकडून शिका आणि जगायला शिका. परीक्षेच्या वेळी काय करत होता तुम्ही? शिकण्याकरता जगत होता, बरोबर ना? आता शिक्षणासाठीच आपण जगतो. सध्या तुम्ही काय विद्यार्थी दशेमध्ये शिक्षण हे महत्वाचं आहे की नाही आपल्यासाठी? आपलं सगळं कशासाठी चाललेलं आहे? अभ्यास करून मार्क चांगले मिळवण्यासाठी आणि शिक्षण चांगलं घेण्यासाठी. आता काय करायचं सुट्टीच्या काळामध्ये? तर जगण्यातनं शिकायचं. म्हणजे कसं, तर नवनवीन गोष्टी करायच्या, इतरांना मदत करायची, चांगल्या गोष्टी करायच्या की जेणेकरून आपल्यालाही समाधान वाटेल की हा मी चांगला वागतोय. प्रत्येकामध्ये एक चांगला गुण असतो, बरोबर ना? विश्वकर्मा किती मन लावून ऐकतो. प्रत्येकामध्ये एक चांगला गुण असतो आणि तो चांगला गुण आपल्याला योग्य ठिकाणी वापरून इतरांचंही भलं करायचं आहे, हे लक्षात ठेवा. विश्वकर्मा या सुट्टीमध्ये वडिलांबरोबर सुतार काम शिकायचं, ठीक आहे. छान, चला पुढे बघा, आपल्याला एक कृती सांगितलेली आहे. तुम्हाला माहीत असणाऱ्या किंवा ज्यांच्याबरोबर तुम्ही काम केले अशा समाज कल्याणाचे काम करणाऱ्या एखाद्या संस्थेबद्दल माहिती लिहा, त्यामुळे इतरांना सेवेची संधी घेता येईल, सर्वांपर्यंत पोहोचण्याकरता. बघा, आपल्या <clears throat> काय करायचंय, आपल्या शेजारी काम करणारी सेवाभावी संस्था असते जी कुठलेही पैसे न घेता फ्रीमध्ये काम करते लोकांसाठी, बरोबर. सगळ्यांना एखादी संस्था अशी माहिती असते जी फुकट फ्रीमध्ये लायब्ररी चालवते, फ्रीमध्ये आरोग्य तपासणी करते, गोळ्या वाटप वगैरे करते. अशा संस्थेची माहिती घेऊन तुम्ही ती लिहायची आहे आणि त्यातनं एक बोध घ्यायचा की आपण पण या संस्थेबरोबर सुट्टीमध्ये दोन ते तीन दिवस किंवा एक आठवडाभर काम करणार आहोत. कळला आजचा मंत्र? रातचा मंत्र पुन्हा एकदा घ्या बघा समजून. जगणं समजून घ्या, स्वतःला ओळखा. समजला? हा, उद्या मला हा मंत्र सांगायचा.